नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे पहिल्यांदा तर पॅनिक होण्यासारखी स्थिती नाही आहे मात्र काळजी घेण्यासारखी स्थिती आहे त्याच्यामुळे या संपूर्ण परिस्थितीकडे आपण लक्ष ठेवून आहोत माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक घेऊन या संदर्भात काय काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भातले आदेश दिले आहेत जी सुसज्जता असली पाहिजे त्याच्याकडे देखील आपण लक्ष ठेवून आहोत आणि मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याकरता आपण तयार आहोत पण आपण अपेक्षा करूया की आ, फार आ, या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव वाढणार नाही सर नवीन वर्ष एकतीस डिसेंबर या सगळ्या पार्श्वभूमीवरती काय नवीन काही सूचना किंवा काही आदेश मला असं वाटतं की, की आ, गेल्या काही वर्षांमध्ये लोकही शिकले आहेत कारण शेवटी याच्यामध्ये सर्वाधिक त्रास हा लोकांनी जनतेने सहन केलाय आहे त्यामुळे जनतेला आव्हान हेच असेल की आपला पूर्वानुभव हा लक्षात घेता आणि हा किती गतीने वाढतो आणि कसा बेमालूमपणे वाढतो हे आपण सगळ्यांनी आहे आणि म्हणून ज्या काही मिनिमम या ठिकाणी प्रिकॉशन्स घ्यायच्या आहेत त्या सर्वांनी घ्याव्या एवढीच आमची विनंती असणार सर आ, सी वोटरनी सी एबीपी माझा सी वोटरनी मिळून एक सर्वे केलेला आहे राज्यभरात लोकसभेच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला जवळपास सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळताना दिसत आहेत आणि भाजपची जागा कुठेतरी कमी होत आहेत म्हणजे कसं बघता म्हणजे हा सर्वे तुम्ही मी प्रत्येक सर्वेचा सन्मान करतो पण ए वोटर असो बी वोटर असो सी वोटर असो डी वोटर असो ई e वोटर असो का झेड वोटर असो हे लक्षात ठेवा फक्त मोदीजींची हवा आहे जनतेने ठरवून टाकलेलं आहे मोदीजींनाच वोट द्यायचे त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही चाळीसच्या पार जाणार म्हणजे जाणारच अशाच महत्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी ला सबस्क्राईब करा